मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून इतका मोठा मोर्चा निघाला, पण त्यानंतर देखील सरकार जागे झाले नाही. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे, याशिवाय न्याय मिळणार नाही, अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराडला अजून अटक होत नाही. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी सूत्रधारांना अटक करू, आरोपीवर मकोका लावू अशा मोठ्या घोषणा केल्या, पण अजून अटक का होत नाही? वाल्मिकी कराड हा सरकारचा जावई आहे का, असा सवाल विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्रात बीडमध्ये बिहारसारखी परिस्थिती झाली आहे. अनेक जमिनी लुटल्या, खंडणी मागितली जातात, महिलांवर अत्याचार होतात. संतोष देशमुख यांच्या हत्येसारखे प्रकरण होऊन पोलीस वाल्मिक कराडला अटक का करू शकत नाही? परंतु परभणीमध्ये भीमसैनिकावर कारवाई करताना पोलिसांना धार येते, मग बीडमध्ये पोलिसांना लकवा मारला आहे का, असा प्रश्न विचारत विजय वडेट्टीवार यांनी पोलिसांवर टीका केली. संतोष देशमुख यांचा अमानुषपणे खून झाला, त्यांच्या मुलीचे अश्रू सरकारला दिसत नाही का? याचा सूत्रधार वाल्मिक कराडची नार्को टेस्ट झाली पाहिजे. आतापर्यंत बीडमध्ये झालेल्या हत्या, खंडणी, महिला अत्याचार सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तर ही होती मित्रांनो बीड येथे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आरोपींना अटक करण्यासाठी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला केलेल्या मागणीबद्दल माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.